نکر رویر دیسائی سرجن دیسائی چہن اشوک رامجے پاٹل بی پی جادو شہر راجاؤ کاری سال کی نریش دیسائی سروس सर्व माननीय अतिथी निमंत्रित पदाधिकारी नगरनिक नवीन आलेले पंचायत समिती जिल्हा परिषदेचे सर्व सदस्य तेज बोलवर वस्त्र कार्यक्रमाकरिता उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते आजच्या विजय जयंती जमलेले सर्व तरुण युवा संतांनी सर्व प्राप्त होईल उपस्थित सन्माननीय मृणाल भंवरवाडी बोलले अपेक्षित इच्छा वेळ दहा रॅली चालू करायला कारण बरीच मंडळी सरकार आणि दहा रॅली आठवड्या बारा साडेबारा वाजे चालू करायला पण आमच्या निवडणुकीचा मार्ग माउतीने घेतला डॉक्टरांनी घेतला म्हणजे बापू मी सांगितलं डिपी जाधवपणे बोलली या तालुक्याच्या राजकारणाला एक वेगळी कलाकृती येणारी ही काळजी निवडणूक झाली कारण आपण पाटण तालुका म्हटलं की लोक म्हणजे महाराष्ट्रात हे नाव आपल्या सगळ्यांच्या समोर तालुका महाराष्ट्राच्या येऊन कुठे आणला लोक नेते साहेबांनी आण आज जे काय उभा आहे तालुक्यामध्ये कोणामुळे दिसतंय कोयलेचं धरण सागरमो झालं मरळी साधन करणारा साहेब झाला भेरवाडीचा भाग घाट साहेबांनी फोडला वाघापुरचा घाट साहेबांनी फोडला जळपची टीम साहेबांनी फोडली कोयला शिक्षण संस्था साहेबांनी काढली जे काय तालुक्यामध्ये मोठं दिसतंय ते सोयी नोकरी ते बाळासाहेब केसाई साहेबांच्या काळामध्ये झाले मी आजही एकवीस वर्ष आपण सत्तेच्या बाहेर होतो साहेबांचं निधन एकोणीसशे त्र्याऐंशी साली झालं आणि दोन हजार चार ला आपण आमदार झालो एकवीस वर्ष आपण सत्तेच्या बाहेर होतो सत्तेत नव्हतो एक साखर कारखाना सोडला कुठलीही सत्ता आपल्या कामगारी होती तो कारखाना सुद्धा शंभर कोर्ट कचेऱ्या चौकशावर आम्ही जाऊन ताब्यात के काम केल्याचं सुद्धा त्या काळामध्ये आपण प्रयत्न का झाला आणि हायकोर्ट पर्यंत सुप्रीम कोर्ट पर्यंत आम्हाला त्यावेळी जावं लागलं त्यातला आम्ही वाचलो आपण वाचलो म्हणा पण ह्यांच्यासाठी एक एकवीस वर्षामध्ये नवीन काय उभं राहिलं याचा ह्या तालुक्याने कुठेतरी वाद म्हणून एकदा विचार केला पाहिजे मला असं वाटलं मोठ्या दादाच्या बोटी सोशल मीडियावरती या निवडणुकीकडे आल्या जणांनी बघितले असते पहिली मी पाहिली की शंभूराय देसाई त्यांच्या संस्था बंद कशा पाहिल्या आणि मग त्यांनी शिवशंभूत सांगितलं त्यांनी आपला घरात बाजार सांगितला इतर त्यांनी ते मंत्री मार्गदर्शन केले म्हणून सांगितलं मग मी त्याचं उत्तर दिलं म्हणून आता चुकशन नका आमचा चालू आहे आमचे उपपदार्थ पदार्थ वासुंदी पेढा गोपी एवढे सगळे पदार्थ आमचे बाजारावर येत आहेत बाजार या ठिकाणी आपण दौऱ्या बाजार लावान सुरू केलेलं आहे नवा रस्त्यावर भर चुक्याच्या जागेत मार्गदर्शन केंद्र ते आता इथं मार्गाच्या दुसऱ्या मार्गावरती या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे म्हणजे तुम्हाला जी कुणी माहिती देत एकदा तपासणी तर पाहिजे नंतर दुसरी क्लिप बघा दुसऱ्या मध्ये म्हटले असं तुमचा नुकसान चालू म्हणजे पहिल्यांदा मला बंद पाडलं मी थोडासा केला बोलायचं नाही असं चालू पण जुन्या काळातली निधी मागवली काही असतील ती ली आम्ही बघणार तुम्ही आणि बारीक सराला सांगता तर त्याला हे रुपयाच्या मागणी आपण कोणाला ठेवलेल्या सोबतच्या काळात त्याला आपण सगळ्यांनी निढी मागवली नवी चालू शकता म्हणजे केवळ या निवडणुकीमध्ये लोकांना भावनात्मक करायचं काय दिलं किंवा पुस्तक असत बसल मार्गदर्शन चालू केली तुम्ही काय केलं साधारण तुमची द्या बघा जाऊन कोणाचे फोटो आहेत त्या ऑफिसमध्ये कोण गेले काही ते फोटो आहेत तुम्ही सांगताय ना बँक मी मोठ्या आला त्या माणसाचं कराड दक्षिणच्या माणसाचा कुठं म्हणजे आपण ते लोकांचं ते काय पण मला सांगा आता भिवळी बाजारपेठेची माणसं इकडे तांद्याच्या आहेत बाजारपेठच्या आहेत पाटणच्या आहेत शिंगापूरचे आहेत सगळीकडे तर लवल्याच्या बाजारपेठची आहेत कुठल्याही दुकानात या मरणी साखरच्या म्हणलं तर मरळी साखर मृत्येक साखर आपल्या आम्ही साखर काढली एक्कावन्न हजार पर्यंत एक्कावन्न हजार मतदारांच्या हातच केलं हे दुकान जात मतदारसंघाच त्या दुकानात पहिला शेवट पाटण ऐकून पाटण आयोजची साखर बघितली कुठे बाजारात पाठक तालुक्यात मिळाली जिल्ह्यात मिळाली अहो या ठिकाणी ती साखर नाही गुळ पावडरचा कारखाना जागिरी पावडर त्याला बरोबर ना आणि काय जागिरी पावडरचा कारखाना लोकांना सांगायचं मिळून जिल्हा परिषदच्या पंचायत समिती निवडणुकीच्या बोला साखर कारखान्याची निवडणूक तेव्हा सांगा तुम्ही समजा आम्ही काही संस्था बरे केली असतील तर त्याच्या निवडणूक पंचायत समितीलाय का निवडणूक पंचायत समिती विकासावर बोला तालुक्याच्या प्रश्नावर बोला तालुक्याच्या काही माहिती विषय असतील त्याच्यावर बोला केवळ एकट्या शंभुरा केसांवर टीका करायची आणि कुणीतरी मगाशी म्हटलं ना सगळ्या बाजूला कशा पद्धतीनं आपल्याबद्दल लोकांच्या मनात समृद्ध निर्माण होईल गैरसमज निर्माण होईल हा प्रयत्न कालच्या निवडणुकीमध्ये आपल्या विरोधामध्ये ठिकाणी झाला मी मगाशी सांगत होतो एकवीस वर्ष लागले आपल्याला संघर्षात उभं राहायला पण आपण ठरवलं एकवीस वर्षात ڈاکٹر منٹ کبھی چار سدسیہس ویب پہ آم سم کم تم کا پنچایت سمی مجھے آست ہو जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बरे विधानसभा मतदारसंघांचा विचार केला शेकडस पाटण सोळा जागा पंचायत समितीच्या पंधरा जागा आपण जिंकल्या रेट जिल्ह्यामध्ये सगळ्यात जागा रेट टाकणार पाटण तालुक्याचा काढला चौदा जागा त्यातल्या तेरा आपण जिंकलो एक आपण गेलो जातो आमच्या राशी कडे आवश्यक वेळ आली आपल्या पार्टी येत जागा ना आर्थिक जागा हा हंशी मतदारसंघ दादांचा त्यांचा मतदारसंघ म्हणजे माझा कसा मुरिक मतदारसंघात लोकल करणारा साहेब अध्यक्ष होते आमचे पुढील तेव्हा प्रश्न आता गिरी गेली योगिता गिरी आतापर्यंत देसाई काहीच सांगता त्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तसा मोठ्या दोन बरोबर त्या मतदारसंघामध्ये उल्लेख झाला मी म्हणतो सांगतो होते आणि म्हणून नवीन कोणी भरत नको उभा राहायचे साहेब पंचायत समितीची शीट आपल्याला निवडून की असेल तर मला जो राहायला गेलं आणि म्हणून मोठ्याच दिसून तू देसाहेब असं तुझा पाठी महाराष्ट्रामध्ये बसली मला काय बाकी पाहून उमेदवारी घेतली हट्टाने उमेदवारी घेतली काय परिस्थिती झाली किती मतदारमुक्त हवं साडेतीनशे मतदार मान्य विक्रमचे पाटपदा दादांच्या स्वतःच्या मतदारसंघात आणि ते सुद्धा भावशी करायचे गेल्या दादा करा दोन दिवस गावा झालं त्यांनी भाषण केलं का नाही माझ्याकडे मोठं मतदान करा काय झालं असलं माझ्याकडनं किंवा आले दुसऱ्याकडून असं ठेवू नका स्वतः मान्य मोठ्या दादा स्वतःच्या गावात यावं लागलं गावात सांगावं लागलं की माझी राशीची सुरुवात मावशी गावात नाही आता माझ्याकडे मोकळून मतदान करा मोठे मोठेदा हे सांगितलं की वेळ दादा तुमच्यावर कोणामुळे आली आज आम्ही मोठ्या नानाला बिलकुल दोष देणार नाही मोठ्या दादाने ज्यांच्याकडे नेतृत्व दिलं त्यांच्या पश्चात त्यांचा हि जा तुम्हाला वडिलांची परंपरा तुमच्या कुटुंबाची परंपरा तुमच्या वडिलांनी केलेलं काम तुम्हाला कोणी टिकवता आलं नाही लोकांचा संपर्क तुम्हाला करता आला नाही लोकांच्या सुखानुपात तुम्हाला निवडणुका झाल्या दोन दर वर्ष भागात गेला नाही अनेक गावांनी मी गेलो लोकांनी मांडून लोकांना विचारलं दोन हजार चोवीस निवडणूक झाली सव्वा दीड वर्ष झालं बचू आणते का नव्वद टक्के गावातल्या लोकांनी सांगितलं दोन दीड वर्ष झालं आमच्याकडे आलेलं नाही म्हणजे तुम्हाला ह्या विधानसभेला माणसा आठवणार की कोणा खोटल्या विधानसभेला ज्या जिल्हा परिषदला माणसा आपण की पुन्हा कुठल्या जिल्हा माणसं कशी आहे त्यांना काय अडचण आहे त्यांची काय सुखवूक आहे तुमच्या विश्वास तुम्हाला दिली तुमची जबाबदारी आहे दुर्दैवान ज्यांना निवडणुकीपुरती जनता दिसते ज्यांना निवडणुकीपुरता काही कार्यकर्ता दिसतो ज्यांना निवडणुकीपुरतं ज्याला गाव वाऱ्या रस्त्याची आठवण येते या अशा प्रवृत्तीमुळे आज एवढी बिकट अवस्था पाटील गटाची या विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी झालेली आहे राजाभाऊ कार्याला करण्याची ती माहीत असेल दोन हजार चोवीसच्या विधानसभेला पराभव झाला बचू झाला आहे काय त्यांची चर्चा झाली काय नाही म्हणजे भाजपमध्ये जाऊया भाजपमध्ये कशासाठी जाऊया तर तो कुठंतरी आपल्याला आधार मिळेल कोणतरी मंत्री मंत्रिमंडळ पॅकेज डबल पॅकेज येतो तेव्हा काय समजा प्रसाद मिळाला तर मिळेल आणि त्याच्या पुढे ते मंत्रिमंडळातले आमचे सहकारी येऊन बुडूनच गेले की म्हणले हिटला पालकमंत्री जिल्ह्याला पुढे जरी असला तरी हिटला पालकमंत्री म्हणले आमचा मृत्यू झाला आहे पालकमंत्री महोदया म्हणून पंचायत आहे मला आमच्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांच्या बद्दल नाही बोलायचं कारण आम्ही एका मंत्रिमंडळात काम करतो गणेश नाईक सर एवढे सिनियर मंत्री सभेमध्ये मी बोललो म्हणजे तुम्ही सिनियर आहात मला मंत्री सिनियर आहात ठीक आहे तुम्ही तुमच्या पक्षातून सांगा मी माझ्या पक्षाचं सांगतो तुमच्या उमेद तुम्ही उमेदवारांच्या पक्षाला आला त्या उमेदवाराबद्दल सांगा मी माझ्या उमेदवाराबद्दल सांगा जर टांगा पण की बोरी भरा कोण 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 काय बोलते कोण काय बोलते ठीक आहे आज मी त्याला काय सांगितलं बोलतो म्हणलं मला कोण मंत्री केलं कोण आणखी काय मला म्हणलं निवडणूक आहे प्रचार आहे त्यांची पद्धती वेगळी माझी पद्धती वेगळी प्रचाराची मी कामाच्या भावावर विकासाच्या भावावर संपर्काच्या भावावर तालुक्याच्या काही विकास कामांच्या मुद्द्यावरती मी प्रचार करतो त्याला करायची असेल माझ्यावर टीका पण मी सांगितलेलं जनतेला आणि पत्रकारांना की या ज्या मंत्र्यांनी माझ्या मतदारसंघातून माझ्यावरती टीका केली आहे मी त्याला उत्तर देणार नाही नऊ तारखेला माझ्या मतदारसंघाकडली जनता आणि मी परत एकदा सांगतो देसाई गटाची माणसं शांत आहेत पण देसाई गटाच्या नेत्याची जर कोणी खोड काढली तर पक्की जिंकवायची दाखल या देसाई गटाची त्यामुळे मी जास्त काही बोलत नाही काय कोण जे मोठे मोठे नेते इथे येऊन तोड गेले बघा जिल्हा परिषदेची आवश्यकता आहे दिल्लीत की एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस शरद राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारकर आणि शिवसेना ही जर एका बाजूला केली आणि भाजप एका बाजूला राहिली दिल्लीत सुप्राने बघा आधी जर जाऊन कुठे केलं तर माणसं सुद्धा योग्य संधीची वाट बघत असतात योग्य वेळेची वाट बघत असतात मला त्याच्यावर राजकीय भाष्य करायचं नाही मी सकाळी माध्यमांना सांगितलं मला पत्रकारांनी विचारलं की तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये काय करणार म्हटलं मी आत्मीपर्यंत वर्गाचा आहे आज आमची विजयी रॅली आहे उद्या उद्या जिल्ह्याची बैठक आहे सगळ्याच पक्षाचे आमदार कराशेच्या बैठकीला भेटतील काय चर्चा झाली तर चर्चा करू अजून वाढायला सुरुवात नाही केलेली माझं भाषण संपल्याशिवाय वाढाय घेणार नाही चर्चा आणि ठरवू या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकी खरंच भरपास तसं मी निवडणूक केलं तसं ज्यांना आम्ही उमेदवारी दिली ज्यांना आम्ही कोणाला सांगितलं सलग चार दिवस तालुक्यात बसत होतो सलग आम्हाला चार दिवस पाच दिवस कुठल्या मतदारसंघात कोणाला उमेदवारी द्यायची पहिल्यासारखे पार्टीमध्ये सायबर एकट्याने निर्णय घ्यायचा असं नाही नऊ लोकांची आमची तालुका कोर कमिटी आपल्या विधानसभा मतदारसंघ आम्ही पाच दिवस बसलो एक मतदारसंघाने उमेदवार निवडताना सगळा विचार करून मग आम्ही उमेदवार निवडले पण जेव्हा जेव्हा आम्ही धावायला सांगितले मला या गोष्टीचा मनापासून आनंद आहे प्रत्येक जण नाराज न होता थांबणार आणि त्यांनाचा पार्टीचा निर्णय मान्य करून उमेदवारापेक्षा एक पण पुढं निवडणुकीच्या प्रचारामध्ये प्रामाणिक कार्यकर्ते देसाई देसाईगड आपली शिवसेना ही विधानसभा मतदारसंघामध्ये आज एवढ्या ताकदीने या ठिकाणी उभ्या नवीन सदस्याला त्यांचा जेव्हा निवडी वगैरे होतील त्याच्यानंतर कामकाजाची पद्धत त्या बाबतीत आम्ही सांगूच पण सगळ्या सदस्यांना या तालुक्याच्या समोर सांगतो की तुम्ही निवडणुकीमध्ये जे लोकांना आश्वासन दिलं असेल जे लोकांना वचन दिलं असेल जे काम करतो म्हटलं असल तुमच्या पातळीवरचं असं जरूर करा पण तुमच्यासमोर होण्यासारखं नसल किमान माझ्यामध्ये तरी आणायचा प्रयत्न आमचं काम झालेलं आहे त्या माणसाला होण्यासारखं काय मी साहेबांकडे घेऊन जातो तुम्ही त्याला घेऊन जनता दरम्यान माझ्याकडे द्या पण तुम्हाला लोकांनी निवडून विकास कामाकडे रोड दिले मी जागी तुम्हाला सगळ्यांना त्यामुळे एक लक्ष द्यावा

गडवाला आहे आमचे सुद्धा पदाधिकारी नवीन आलेले प्रामाणिकपणे काम करतील आणि मला जरी वेळ असला तरी आहे तरी झाला बापू जे आता तास घ्यायला सांगतो आपण त्या दोघांना तास तुमच्या भागात तुम्ही घेणार आहे बाकी ते या दोघांना सांगू म्हणजे मला जर वेळ मिळाला तर मी घेईन पण चांगलं काम आपल्याला करायचे अध्यारोप करण्यासाठी मी करायची कारण Mungkul kerba, dan mungkin proses kerajaan itu tiap-tiap hari boleh bertukar. Adik anda pun luar cik bicara itu, kalau si seterusnya kau mahu dia naik malam ke pantai sini lagi. Tanya orang yang berkam, apabila dia mula hidupnya supaya dia mendekat dengan anda. शिस्तबद्ध पद्धतीने सगळेजण आपण काम करू आज परत एकदा जास्त मला प्रत्येक भागात देखील येत गेली रवीदा गेली जणांनी गावा आपण पोहोचायचा प्रयत्न केला पण फार प्रामाणिक कार्यकर्त्यांनी शिवसेनेचे आहेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे रिपब्लिकन पक्ष आठवलेकर आंबेडकर बौद्ध भाषा या सगळ्या संघटनांनी पूर्ण ताकदीवर आपले सगळ्या उमेदवारांनी विजय करण्यासाठी खूप मेहनत घेतली मतदानाने चांगला प्रतिसाद दिला कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली विशेषतः काळगाव कुमारगाव बद्रोळे सरपूर किंवा इकडे तिकडे तारणे चापणी या भागात कोरणा या भागात मुंबईमधलं ते नियोजन करायचं होतं मुंबईमधल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा चांगलं नियोजन मुंबईमधल्या लोकांचं सुद्धा या ठिकाणी केलं सगळ्यांच्या सांजिक प्रयत्नामुळे एवढा प्रचंड विषय हा या निवडणुकीमध्ये आपल्याला मिळालेला आहे मी कार्यकर्त्यांना पण सांगतो आता म्हणून आपण आजपर्यंत सोडून द्यायचा विषय आपल्याला कुणी काय बोललं म्हणून आपण सांगता ते दोघून चालायचं नाही हा आपली तसं विचार चाल चालतं लोकांना ते करायला आपल्याला काय फरक पडत नाही त्यामुळे एक संघ

पुढची विधानसभेची तयारी करू संघटना मजबूत करू ज्यांनी मदत केली पंचायत सभेच्या जिल्हा परिषदला त्या सगळ्या प्रमाणे त्यांना सांगतो बिलकुल तुम्हाला अंतर देण्यात नाही तुम्ही केलेली मदत तुमचं सहकार्य काय आमच्या स्मरणात नाही तुम्हाला सगळ्यांना इथून कायदा पुढे निश्चितपणाला आपण करू काल झाली निवडणूक सारखी टीका टिप्पणी त्यांच्याकडनं झाली आपल्याकडनं काही प्रमाणात त्यांना उत्तर दिलं बिलकुल पुढं आपल्याला त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही आपण आपल्या कामाने त्यानंतर दिलेलं आहे असंच काम बिलकुल पुढं करत राहू एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो पुन्हा एकदा आपल्या विधानसभा मतदार हा आता आता उद्याला हरकत नाही पुन्हा एकदा दोनशे एकसष्ट पाच विधानसभा मतदारसंघातल्या सर्व मतदार निवडणुकीने Percaya bahawa kita nak bersyukur sini kita boleh faham lebih jauh lagi. siapa yang akan berkuat dan kasar dia tahu mana tu sahabat mana tu. Namun dia pasti sama-sama. Abi nak Dan